संपूर्ण राज्यामध्ये महायुती सरकारमधील मंत्री आणि आमदारांच्या विरोधात प्रतिकात्मक आंदोलनं केली गेली. बुलढाण्यात देखील ही आंदोलनं पार पडली. त्यावर आमदार संजय गायकवाड यांच्या बॉक्सिंगचं प्रात्यक्षिक दाखवणारा जिवंत देखावा सादर करण्यात आला. त्यावर उबाठाच्या बापालाही माझी कॉपी करणे जमणार नाही, त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील असं प्रत्युत्तर त्यांनी दिलं होतं. मात्र या वक्तव्यावरून त्यांनी आता यू टर्न घेतल्याचं पाहायला मिळतंय.
या पहिली गोष्ट तर या विरोधी पक्षाला maharashtra त काही काम शिल्लक राहिलेलं नाही आहे. रिकामचोट विरोधी पक्ष राहिलेला आहे. लोकांच्या प्रश्नावर त्यांनी बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोललं पाहिजे, बेरोजगारावर बोललं पाहिजे. विरोधी पक्षाचं ते काम असतं. पण केवळ विरोधाकरता विरोध करायची भूमिका maharashtra तल्या सगळ्या विरोधी पक्षाची आहे. आणि माझी कॉफी करायला त्यांना 10 जन्म घ्यावे लागतील. माझी कॉफी मी ओरिजिनल आहे, त्यामुळे माझी कॉफी करणं हे उबाठाच्या बापाला जमणार नाही. काल आपण लोकांनी maharashtra त आणि देशात महाविकास आघाडीच्या लोकांनी maharashtra तल्या आणि देशातल्या भारतीय जनता पक्ष आणि महायुतीतल्या आमदारांच्या विरोधामध्ये प्रतिकात्मक आंदोलनं केले. त्यामध्ये आपण मला प्रश्न विचारला की आपल्या मतदारसंघात सुद्धा आपलं बॉक्सिंग मारतानाचं एक प्रतिकात्मक आंदोलन केलं. त्यावर मी तुम्हाला हे उत्तर दिलं की माझे प्रतिकात्मक आंदोलन करण्याची उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवकात नाही, का उबाठाच्या कार्यकर्त्यांच्या बापाची अवलाद नाही, हे माझे शब्द आहेत. तुम्ही डायरेक्ट बाळासाहेबांचं नाव करून टाकलं. एवढा कुठे शब्दाचा विपर्यास करत असतात का? बाळासाहेब ठाकरे हे रक्तानं उद्धव साहेबाचे वडील आहेत, पण लाखो maharashtra तल्या तमाम आमच्यासारख्या सैनिकांचे पण ते बाप आहेत. त्याच्यामुळे त्यांचा तर विशेष कधी जीवनात येऊ शकत नाही. आम्हाला शिकवणच बाळासाहेबांची आहे. पण उबाठाच्या कार्यकर्त्याबद्दल मी जे काय बोललो त्याचं आपण तोडून मोडून दाखवलं, ते आपण जनतेला सरळ जे काय सत्य आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करावा.